नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. मार्केटमध्ये ना भरपूर सीताफळं यायला लागली आहेत, तर चला आज आपण सीताफळाची बासुंदी तयार करूया. तर बघा, मी मार्केटमधून मस्तपैकी पिकलेली सीताफळं घेऊन आली आहे. सगळी पिकी मिळाली मला आणि सगळी चांगली होती. तर आता आपण बासुंदीची तयारी करूया. तर इथे बघा, मी एक बाऊल घेतला आहे आणि एक सीताफळ असं कट करून घेतलं आहे. आता ह्याच्यातला जो गर आहे तो ह्या बाऊलमध्ये आपण काढून घेऊया. तर बघा, मी चमच्याच्या साहाय्याने हा सगळा गर आहे तो एका बाऊलमध्ये काढून घेते आणि अगदी व्यवस्थित काढून घ्यायचा, कारण सालीला पण भरपूर गर चिटकलेला असतो. तो अगदी सावकाश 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 सालीचा सगळा गर आहे तो खरडून खरडून असा व्यवस्थित काढून घ्यायचा, कारण सालीला गर भरपूर चिटकलेला असतो. तर इथे बघा, माझा हा असा गर सगळा सीताफळाचा काढून झालेला आहे. आणि हा छोटा कटर असतो ना, जिथे आपण कांदा, टोमॅटो, कोबी वगैरे कट करतो रश्शीवाला, तर त्याच्यात मी हा जो गर आहे सीताफळाचा तो टाकला आहे. आणि बिया आता आपण सेपरेट करून घेऊया. 2-3 वेळा ही रशी ओढायची बस, त्याच्यापेक्षा जास्त ओढायची नाही. लगेचच बघा बिया बाजूला होतात. आणि हेच एक थोडंसं ह्याच्यातलं कठीण काम आहे जे बिया बाजूला करायचं. आणि नाही झाल्या तर पुरण यंत्राची जी चाळण असते ना, त्याच्यावर हा गर टाकायचा आणि थोडं चमच्याच्या साहाय्याने घासायचं की बी बाजूला होते. आणि मग असा आपला हा पूर्ण व्यवस्थित सीताफळाचा गर काढून होतो. तर इथे बघा, आपला हा सगळा सीताफळाचा गर काढून झालेला आहे. दुसरीकडे आपण गॅसवर दूध ठेवलं आहे, त्यालासुद्धा मी मध्ये मध्ये ढवळलं आहे आणि आपण दूध थोडंसं आटवून घेतो आहे. बघा, चांगली उकळी आलेली आहे. गॅस चालू आहे आपला, बारीक करून ठेवला आहे मी. आणि ह्याच्यात मी केशरच्या काड्या टाकल्या आहेत ह्या बघा, आणि व्यवस्थित ढवळून घेते मी. थोडीशी मी वेलची अक्कीच टाकली आहे आणि ह्याच्याबरोबर वेलची पावडरसुद्धा मी टाकलेली आहे. आणि व्यवस्थित असं ढवळून ढवळून ना आपल्याला दूध थोडं ह्याच्यातलं कमी करून घ्यायचं आहे. थोडं दुधाला घट्टपणा यायला पाहिजे, त्याच्यामुळे थोडंसं आटवून घ्यायचं त्याला. आणि त्यानंतर मी ड्रायफ्रूट्स टाकले आहेत आतमध्ये. इथे कुठेतरी कॅमेऱ्यामध्ये मिस झालेत, ते दिसले नाही आहेत, पण ड्रायफ्रूट्स टाकलेत मी, काजू, बदाम, पिस्ता, तुमच्याकडे जे काय असेल ते तुम्ही टाकू शकता. आणि पाऊण वाटी साखर टाकली आहे. आणि दूध पण बघा कमी झालं आहे आपलं आणि कलर पण खूप छान आला आहे केसरचा. तर आपण असं ढवळतोय आणि गॅस बारीक आपला चालू आहे, बारीक करून ठेवला आहे मी गॅस. हे बघा, तर इथे असं आपलं दूध व्यवस्थित उकळून छान तयार झालेलं आहे. तर हे जेव्हा रूम टेम्परेचरवर येणार ना, तेव्हाच त्याच्यामध्ये आपण सीताफळाचा गर मिक्स करणार आहोत. तुम्ही जर चॅनेलवर माझ्या नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर तुम्ही ह्या रेसिपी तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा. तर इथे बघा, असं व्यवस्थित आपलं दूध थंड झालं आहे थंड झाल्यानंतर मी हा जो सीताफळाचा गर इथे काढून ठेवला आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहे. मिक्स करायलासुद्धा थोडा वेळ लागतो, कारण हा सीताफळाचा गर आहे तो खूप घट्ट आहे, त्याच्यामुळे दुधामध्ये मिक्स होईपर्यंत वेळ लागतो. तर चमच्याने ना व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित ढवळायचं असं, अगदी पूर्ण तो मेल्ट होत नाही ना तोपर्यंत ह्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं असं. एकदा का तो व्यवस्थित मिक्स झाला की ह्या बासुंदीला आपण अर्धा ते एका तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं नेऊन आणि व्यवस्थित गार झाल्यानंतर तिला बाहेर काढायचं. आणि बघा आता मी तुम्हाला दाखवते की बासुंदी मस्तपैकी घट्ट आपली बनली आहे ही बघा. आणि इथे अशी आपली सीताफळाची बासुंदी तयार झाली आहे.